नमस्कार मित्रांनो, कालच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं काही दिसून आलेलं आहे की जान्हवीने निक्कीच्या कानाखाली मारले होते आणि त्याचाच बदला घेण्यासाठी निक्की आज जान्हवीसोबत पुन्हा एकदा भांडण करत आहे. कारण का निक्कीची बाजू अरबाज खूपच जास्त ओढत आहे. निक्कीला असं काही वाटतंय की आता जान्हवीकडून कोणीच नाही. तर मित्रांनो, जान्हवीकडून सर्व घरातील सदस्य जान्हवीकडून उभे आहेत आणि निक्कीकडून फक्त अरबाज उभा आहे. तर मित्रांनो, काय झालं ते आज तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, निक्कीचा आज सकाळी प्रोमो अपलोड झाल्यानंतर मित्रांनो असं काही दिसून आले आहे की जान्हवी निक्कीला म्हणते की तू आज मराठी बिग बॉसमध्ये आली आहे, पण तू मराठी बिग बॉसमध्ये नसते आली तरी चाललं असतं. तर मित्रांनो, अशी का बरं म्हणली जान्हवी निक्कीला? कारण का जान्हवी आणि निक्कीचं पहिल्यापासूनच काही जमत नव्हतं आणि जान्हवी म्हणले ए चल हट, तर ते परत तोपर्यंत निक्की म्हणली तेरे जैसे 56 आहे की जान्हवीला अशी म्हणली आणि जान्हवीला खूपच जास्त राग आला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.